चिमुकल्या राजवीच्या वाढदिवसानिमित्त आनंदाचे अनेक सुंदर क्षण कवेत घेऊन तासगावचे राजेंद्र पाटील यांच्या दोन्ही मुली व नातवंडांना घेऊन परतीच्या प्रवासाला निघाले. मनाच्या पटलावर कार्यक्रमातील आनंदाच्या लाटा उधाणलेल्या असतानाच परतीच्या प्रवासात अवघ्या तीन किलोमीटर अंतरावरच मृत्यूच्या ज्वालामुखीचा उद्रेक झाला आणि तीन कुटुंब क्षणात उद्ध्वस्त झाली. वाढदिवसाच्या आनंदाच्या क्षणात काळानं मृत्यूचे गोंदण कोरले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या काळजाच्या तुकड्यांना पाहून ग्रामीण रुग्णालयात नातेवाईकांनी केलेला आक्रोश उपस्थितांचे काळीज पिरवटून टाकणारा होता. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूया. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बांधकाम अभियंता असलेले राजेंद्र पाटील यांच्या लहान मुलीच्या दिवशी मंगळवारी तिसरा वाढदिवस होता. या निमित्तानं सर्व परिवारानं एकत्रित येऊन मोठ्या दिमाखात वाढदिवस साजरा केला. आनंदाचे क्षण कॅमेऱ्यात चित्रबद्ध केले. कार्यक्रम झाल्यानंतर जेवण करून पाटील कुटुंबीय तासगावच्या दिशेनं परतीच्या प्रवासाला लागले. मोठी मुलगी पुण्याहून उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी आठ दिवसांपूर्वीच माहेरी आली होती. तिच्यासह तिच्या दोन्ही मुली सोबत होत्या. वाढदिवस झाल्यानंतर कोकळे इथं असणारी लहान मुलगी आणि वाढदिवस झालेली नात राजवी यांनाही सोबत घेतलं आणि उन्हाळ्याच्या सुट्टीचे आठ दिवस एकत्रित मुली आणि नातवंडांसमवेत साजरा करण्यासाठी परतीच्या प्रवासाला निघाले. तासाभराचा प्रवास करून मध्यरात्री ते तासगाव जवळ आले आणि अवघ्या काही मिनिटांचा प्रवास शिल्लक असतानाच वाहनावरील ताबा सुटल्यामुळे कार कालव्यात कोसळली. हा अपघात पहाटेपर्यंत कुणाच्याच लक्षात आला नाही. अखंड रात्र रक्ताच्या थारोळ्यात चुरडा झालेली कार पडून होती. सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास हा अपघात लक्षात आल्यानंतर एकच खळबळ उडाली. मृत्यू झालेल्या सहाही जणांचे पार्थिव जवळच असलेल्या ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर नातेवाईकांनी रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. राजेंद्र पाटील यांचा मुलगा आणि मोठा जावई हे देखील बारा वाजण्याच्या सुमारास पुण्याहून रुग्णालयात दाखल झाले. त्यानंतर रुग्णालयात हृदय हेलावून टाकणारा आक्रोश आणि मन सुन्न करणारे चेहरे पाहायला मिळत होते.